पहा कसं काळोख आलेलं, आबाळ भरून आलेलं. आणि आपण पहा ही मका आणून टाकली इकडे. काल तोडली, काल संपूर्ण तोडून झाली आणि आज सकाळपासून पूर्ण वाहिली, दुपारपर्यंत वाहून झाली. हे पहा एवढी अशी मक्का आणली, इकडे आहे अशी आणि याच्याही पलीकडे आहे तिकडे. आणि आपला टायगर सारखा सारखा मक्कावर चढतोय. हे पहा इकडे पण टाकली. आणि हे पहा हे सुद्धा कोंबडे, काही काही मका हे स्वीट कॉर्न आहे, ही वेगळी आहे, ते हे ठेवत नाही आहेत काही. हा सारखा वरती जातोय, सारखा हा वरती जातोय. काय याला मज्जा वाटते. हे बघा, हे बघा इकडून असं चढतोय, बघा इथून असं चढतोय, असं चढतो आणि असं चढतो. आता उतरून पण तसंच बघा, ह्याचं सारखं तेच चालू आहे, वरती जायचं खाली यायचं. बघा असं लपून बसतो आणि कोंबड्या जवळ आल्या की लगेच अटॅक करतो. बघा ससा, बघा ससा कसा आपल्या मक्कामध्ये, बघा ससा, ब्लॅक ससा आहे हा, ब्लॅक ससा. घाण करू नका ब्लॅक ससानो, घाण करू नका तिकडे. उतरला वाटतं, उतरला वाटतं तो खाली. तो कुठून गेला आता? ब्लॅक ससा कुठे गेला? ब्लॅक ससा, ब्लॅक ससा कुठे गेला? ब्लॅक ससा हा तिकडे गेला, तो शी करायला गेला बघा. शी केली त्यांनी तिकडे, आता येईल इकडे. हे बघा वाळून गेली, पण यांनी काय ठेवली, एक सापडली नाही. बघा असं खातात, खाऊ दे, खाऊन खाऊन. आम्ही पक्ष्यांना पण आम्ही काय हाकलत नाहीये, खाईल ते खाईल. सगळी मका कडाची पक्ष्यांनीच खाल्ली मित्रांनो. तो शी केली का करायची काय समजत नाही.
कारण तेव्हापासूनच कठीण प्रसंग आल्यावर आपल्या पंचमुखी रूपाला स्वतःच्या द्वारावर स्थापित करून समस्त विघ्नांपासून सुरक्षित ठेवत असता.
कठीण समय जर का कुणी स्वतःचा शांतपणा व संयम कायम ठेवेल तर त्याचे विघ्न तर आपणहून दूर होऊन जातात.
असं दूध टाकलेलं पित नाही आणि मी पिंडीवर टाकलं ना दूध, लगेच येतो प्यायला जातो तिकडे.
ऋषी दधीचींनी त्यांना गुरु बृहस्पतींच्या समक्ष त्यांच्याकडे क्षमायाचना करून
टायगर चल इकडे आहे, तिकडे तो मोत्या धरेल तुला, चल इकडे ये टायगर.
गोष्टींच्या प्रकोपामुळे देवराज इंद्र यांनी
गुंड्या असं म्हणायचं त्याला, गुंड्या म्हणायचं, गुंड्या. भीती वाटते, भुंकायला लागलं की आला बघा, आला बघा, डायरेक्ट घरात जायला तो, डायरेक्ट घरात. ब्रुनो भुंकला ना गेला की याला भीती वाटते, याला वाटते कळवळ बघितली होती ना कुत्र्याची म्हणून घाबरतो हा. बघ कोण भुंकतंय, कोण आले आता, हा पण सुरू करेल भुंकायला. टायगर घरात
आपण उचित दिशेकडे का होतं की देवगुरूंच्या पदाला कधी रिक्त नाही होऊ देणार.
कसं भागायला लागतं भुकायला.
परंतु त्याचा
नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope म्हणजे असाल. कृताई ब्लॉग सुरू. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई जरा पण हा उभा राहून देत नाहीये, तुम्हीच बघा आता याला. मकाची कुटी पण केली आणि झाकूनही ठेवली. आता म्हटलं जरासं दैवार वगैरे पडेल. मगाशी फार पावसाचा बेत होता, 7:30-7 वाजता पूर्ण ह्या साईडला गरजत होतं ना, हो गरजत होतं, आम्हालाही ऐकायला येत होतं. फार आबळ आलेला. म्हटलं कुटी होते का नाही, कुटी तर व्हायला पाहिजे म्हटलं, कुटी झाल्यावर आपण झाकून ठेवू शकतो. तर बघा आपला एवढासा ढिगारा झाला आहे. आता जे भोत भरतील ते भरतील. संध्याकाळीचे 7:30 वाजलेले आहेत मित्रांनो. आता एवढं घामाघूम झाले ना, आता जाऊन आंघोळ करायची. नुसतं घामाचे लोंढेचे लोंढे येतात. फार म्हणजे आम्ही दोघंच होतो टाकायला, फार ते म्हणजे असं प्रेशर आलं ते टाकण्याचं. मशीन आलेली, मशीन गेली आणि हा ब्रुनो नुसता मशीनच्या मागे मागे, तळवट हातराला पण हाच. आम्ही टाकतोय तर मध्ये मध्ये मध्ये, आम्ही घ्यायला गेलो का तो पण तिथे यायचा, टाकायला गेलो का तो पण मशीनच्या खाली, त्याला वाटायचं तोच काम करतोय. अशा प्रकारे आज आपला झाला बघा कुटीचा कार्यक्रम. मिरच्या पण खुरपून काढल्या मगाशी. आता काय नाही, फक्त पाळी घातली तर ह्या साईडचं जरा रान निर्मळ करायचं आहे, तण वेचायचं आणि इकडचं थोडंफार राहिलेलं पुन्हा आलेलं ते वेचायचं आहे. आपली आता कामाला थोडासा विसावा, काय विसावा आता आपले श्राद्ध आहेत आणि मग दसऱ्याचं लगेच साफसफाईला मी सुरुवात करते. चला आता घरामध्ये काहीतरी बघायचं. मग अशी मी कुकर लावला होता, म्हटलं ह्याचा किती वेळ झाला आणि किती नाही, आपण इकडे तिकडे करेपर्यंत माझं मग कुकरचं पण आवरलं आहे. आता फक्त फोडणी द्यायची आपल्याला. हे बाळ आमचे हे छोटेसे बिस्किट खालून बाळाचे पोट भरलं नाही. दुगणे बाळा, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ तू. आप कैमरे में कैद हो गए हो, इसलिए ना हरकतें अच्छी वाली करो, अच्छी वाली हरकतें करो रे. ए नंगे पुंगे बाबू, ए ढक लिया करो, खुद को ढक लिया करो बाबू, नंगे पुंगे बाबू. लय भारी आहे. कसं बघतो माहितीये का?
त्यावेळेस आपल्याकडे कॅमेराच नसतो.
संकुलित केला
कॅमेरा घे का, आपण कॅमेरा घेऊन येईपर्यंत ना मूड खल्लास.
तर गुरु जर असतील
बाबू, अरे माझे बाबड, अरे बापरे, आणि फार डेंजर आहे.
तर कोणत्याही सिद्धींची आवश्यकताच नाही.
हा बघ आता कसं ओरडतो बघा. अरे बाबू, ए निळ्या डोळेवाला, अरे बघा निळे निळे डोळे, काळं काळं तोंड, थंड थंड नोज.
हाच विश्वास मनामध्ये म्हणून विनंती.
बाबा अरे भीती वाटते रे मला, नको रे मला भीती वाटते रे बाबा. खाली उतरायचं याला.
परंतु गुरुवर,
स्किप न करता व्हिडिओ पाहतात त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद.
आता सर्व पार पडलं आहे,
स्किप न करता व्हिडिओ पहा.
आता विलंब नको.
पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहताय.
तर आता कुठून निघूया? गोरक्षा,
संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत.
आता इथून जायचे निश्चित झाले आहे तर आपण अवश्य
तर दसरा आला, आपली मंगळवारची पित्र आहेत. मग आला दसरा, बाई बाई बाई, दसऱ्याच्या अंगावर काटा येतो.
फार मोठा काळ जेव्हा येतो राज्यामध्ये घालवला
दसऱ्याचं काढायला काय वाटत नाही, साफसफाई करायला नाही, ते लावायचं कंटाळा येतो परत जसंच तसं.
तेव्हा आपण उद्यापासून
हे बघा आमचे निळे निळे डोळे, निळे निळे डोळ्याचा आपल्याकडे सदस्य आलेला आहे.
तशी तुमची इच्छा, परंतु एक विनंती आहे.
पहा निळ्या डोळ्याचा सदस्य आहे.
मला असं वाटतं की आपण उद्या सूर्यास्त होण्याआधीच तिथून प्रस्थान करूया.
निळे डोळे दाखव, हे बघा. कशी सोडतो. बोल यांच्याशी, बोल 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 मित्रांशी.
सोमवारी मीही भेटतो, मीही मैनावतीला भेटून येतो.
खाली जायचं याला. चला चहा ठेवलाय, आता आंघोळीला पण जायचंय आपल्याला. बाहेर चल, बाहेर चल, बाहेर चल, चल इकडे चल, इकडे चल, इकडे चल, इकडे चल, इकडे ये, इकडे इकडे इकडे, बघा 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 बघा. कोंबड्या विकल्या मित्रांनो. कोंबड्या विकण्याचं दुःख मला फार झालं. जेव्हा त्यांनी नेलं ना, अशा बांधून, अशा बांधले त्यांना, असं बांधलं आणि असं मध्ये काठी टाकली, गाडीवर घेऊन नेलं. 6 कोंबड्या मी दिल्या मी, पण मी पाळणाऱ्याला दिले, ते पाळणार आहेत. आणि आपली मैत्रीण पण येणार होती, ती अजून आली नाहीये,
हे नाथ परंपरेचे तीन महत्वाचे नाथ आहेत.
ती अजून आली नाहीये, येणार आहे म्हटली मला ती.
परंपरेचे
तिला ती पण पाळणारच आहे, पाळणाऱ्यालाच मी कोंबड्या दिले, कोंबड्या आणि कोंबडे. तर इथे ना आता थोडे मोठे होतील तशा ना बोका येतो आणि ते आपल्या कोंबड्या फार नुकसान करतो आपल्या कोंबड्यांचं, एवढं वाढवायचं ना असं बोका घेऊन जातो.
माझ्या प्रिय गुरूंसाठी 12 वर्षांची तपश्चर्या पूर्ण झाली. साधना पूर्ण केली तरी माझा पहिला प्रश्न हाच होता की माझे गुरु कोणी आहेत?
पाळणाऱ्या व्यक्तीलाच मी कोंबड्या दिलेत. पाळणाऱ्याला दिल्यामुळे ते एक समाधान आहे.
घेऊन गेले तर?
पण तेव्हा ते जातात, ते ओरडतात ना, अक्षरशः माझ्या डोळ्यातनं पाणी आलं.
तेव्हा इथे येईल तेव्हा पाहू, असा विचार करून आलो.
मी म्हटलं बाई हे असं कामच नाही करायचं, कोंबड्याच ना करायलाच नको आपल्याला. असं विकायचं म्हटलं की मला फार त्रास होतो मला, आणि मला तो त्रास झाला मला. मी म्हटलं कशाला आता हे असं कामच नाही करायचं कोंबड्या विकायचं, पण विकणं गरजेचं आहे. फार त्रास देतात, सगळं उकिरडा एकदम उकरून टाकतात, काही ठेवत नाहीयेत. आता मिरच्याला बघा ना, मिरच्यामध्ये दुसऱ्या छोट्या मिरच्या लावल्यात, फुलं खातील, मिरच्या खातील, मग जरा कमी करा, फक्त 2, 4, 5 ठेवायचेत आपल्याला, जास्त नाही ठेवायचे. कोंबड्यांनी आपल्याला भरपूर फायदा झालाय बरं का उन्हाळ्यामध्ये, पूर्ण आपला पेट्रोल पाण्याचा खर्च निघाला अंड्यावरती. मग <coughs> तो आता मी कोंबड्या दिल्या मैत्रिणीला, आणखी एक येणार आहे, एकीला दिली. आता ती तीन जण आहेत, एक जणाने नेल्या. आता दोघांपैकी कोण येतं काय माहिती, काय सांगू शकत नाही आपण. चल तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते. इथंच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.